लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, काव्य ही घरी आलेली असते, म्हणजेच तिच्या माहेरी आलेली असते आणि काव्याची आई शारदा ही काव्याला समजावून सांगत असते की बाळा, तुला जावंच लागेल, ताईने पण ॲक्सेप्ट केलं आहे, खाली सर्वजण तुझी वाट बघत आहेत, तू जा तुझ्या घरी. तर लगेच काव्य ही म्हणत असते, मी ताई नाही आहे, मी काव्य आहे. तर लगेच तर शारदा जे काही आहे ते सोडून दे आणि सर्व गोष्टींना ॲक्सेप्ट कर असं म्हणत शारदा ही काव्याला समजावून सांगत असते. पण काव्या मात्र खूपच हट्टी असते, कारण काव्याचं हे जीवावर प्रेम असतं हे कुणालाच माहिती नसतं. तर काव्य हे कसं सांगणार हे आपल्याला सर्वांनाच खूप प्रश्न पडलेला आहे. तर चला मग बघूयात. तर इकडे शारदा म्हणत असते, बाळा तुला जावंच लागेल, मी तुझी बॅग भरते असं म्हणत शारदा ही कपाटाजवळ जाताच सर्व काही काव्याचे कपडे घेते आणि काव्याची बॅग भरण्यासाठी घेत असते. तर काव्याच्या कपाटामधून तिचं लॉकेट खाली पडतं आणि त्या लॉकेटवर जीवाचा आणि काव्याचा फोटो असतो. हे सर्व काही शारदा बघते आणि उचलून घेते वर आणि म्हणत असते, हे काय आहे, म्हणजे तुझं जीवावर प्रेम आहे? तर हो. तर लगेच काव्या म्हणत असते, हो, माझं जीवावर जीवापाड प्रेम आहे. तर तुम्हाला हे एपिसोड कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता शारदाला कळलं आहे की काव्याचं जीवावर प्रेम आहे, तर आता इथून समोर काय होणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.